गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वीच महायुतीतील शिवसेना आणि भाजप आमने सामने आलेत. PR card सर्वेच्या उद्घाटन फलकावरून शिवसेना भाजपमध्ये वाद झाला. याच फलकाला काळं फासणाऱ्या शिवसैनिकांचा अर्जुन खोतकरांकडून सत्कार करण्यात आलाय. त्यानंतर कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, त्यांचेही मतदारसंघ आहेत, त्यांच्या मतदारसंघात आम्हाला घुसावं लागेल असं म्हणत अर्जुन खोतकर यांनी भाजप नेत्यांना इशारा दिलाय. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील झोपडपट्टी धारकांना PR card सर्वेच्या उद्घाटन फलकावर काल रात्री आमदार अर्जुन खोतकर यांचं नाव नव्हतं. त्यानंतर शिवसैनिकांनी तो नामफलक उघडून त्याला काळं फासलं होतं. त्यानंतर आज नामफलकाला काळं फासणाऱ्या शिवसैनिकांचा शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी सत्कार केलाय. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, आम्हाला त्यांच्याही मतदारसंघात घुसावं लागेल असा इशारा खोतकरांनी यावेळी दिलाय. आम्हालाही उद्घाटनाचे कार्यक्रम करावे लागतील, मग बघू कोण आडवं येतं. कोणी जर आम्ही आणलेल्या विकास कामाच्या आड येत असतील तर ते कार्यक्रमाला येतील, पण पायावर सरळ जाऊ शकणार नाहीत असं म्हणत अर्जुन खोतकर आक्रमक झाल्याचं दिसून आलं. यावेळी त्यांनी स्थानिक नेत्यांनी पालकमंत्री पंकजा मुंडे यांची दिशाभूल केल्याचा देखील आरोप केलाय. जालना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वीच महायुतीतील शिवसेना आणि भाजप आमने सामने आलेत. त्यामुळं या दोन्ही पक्षामध्ये येणाऱ्या काळामध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.